नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी मराठवाडी पद्धतीने येथे झणझणीत असं Chicken recipe पाहणार आहोत. या चिकनसाठी बनवलेला रस्सा आपण बाजरीपासून तयार करणार आहोत. बाजरीचं पीठ किंवा बाजरी घालून भाजून झटपट असा काळ्या चिकनसाठी रस्सा भाजी अगदी झटपट अशी बनवली जाते आणि इतकी छान आणि चवदार अशी लागते. ही आमच्याकडील खास अशी पद्धत आहे आणि शिवाय नेहमी बाजरीचं पीठ किंवा बाजरी जास्त करून घातली जाते, फुटाणे किंवा डाळ्या कधीतरी एकदाच घातल्या जातात. या पद्धतीने केलेला रस्सा अगदी अफलातून असा लागतो. तर त्यासाठी येथे आपण पावशेर चिकन छान असं मोठ्या पीसमध्ये कट करून घेतलं. आता एक कुकर घेऊन कुकरच्या तळाशी 4 पळ्या तेल घालून घेतलं. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक छोटा कांदा कट करून घालायचा आहे, त्यामुळे चिकनचा अजिबात वास येत नाही. एक चक्री फूल यामध्ये घालून घेतलं. त्यानंतर 2 लवंगा, एक काळी इलायची आणि एक दालचिनीचा तुकडा यामध्ये घालून दिला. एक छोटा चमचा हळद पावडर यामध्ये घातली. सर्व फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेलं चिकन यामध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर त्यावर आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी चिकन यामध्ये छान असं परतून घ्यायचं, म्हणजे चिकन झटपट असं शिजलं जातं. चिकन परतलं जातं, शिवाय याला छान चवही येते आणि हे जे आपण खडे मसाले घातले आहे याचा स्वाद यामध्ये येतो. चिकन छान असं परतून झालं. आता यामध्ये एक तेजपत्ता मी कट करून घालणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातला तरी चालेल. आता हे आपल्याला एक वाफ काढून घ्यायची. वाफ काढून झाल्यानंतर आता चिकन शिजण्यासाठी यामध्ये मी 2 ग्लास पाणी येथे घालून घेत आहे. आता व्यवस्थित झाकण लावून याच्या आपल्याला कमीत कमी 2 शिट्ट्या छान अशा करून घ्यायच्या. तोपर्यंत आता येथे गॅसवर एक तवा ठेवून आपल्याला सर्वप्रथम अर्धा वाटी बाजरी छान अशी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. या वाटणामध्ये आपण फुटाणे किंवा डाळ्या न घालता फक्त बाजरीचं वाटण तयार करून घालणार आहोत. या वाटणामध्ये बाजरी घातल्यामुळं ही भाजी अतिशय स्वादिष्ट अशी लागते आणि चवीला तर इतकी अप्रतिम अशी लागते की तुम्ही 2 पळ्या रस्सा जास्त नक्की खाणार. शिवाय चिकन सुद्धा इतकं चविष्ट लागतं. आता येथे बाजरी छान भाजून झाली, काढून घेतली. त्यानंतर यावर आपल्याला अर्धा वाटी धने भाजून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे धने पावडर जरी असेल तरी या वाटणासाठी अख्खे धने नक्की घाला, त्यामुळे चिकनची चव अजून अप्रतिम येते. धने काढून घेतल्यानंतर यावर ठेचून घेतलेले खोबरं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. येथे मी बत्त्याने खोबरं ठेचून घेतलं.
खोबरं बारीक करण्याची ही एकदम सोपी पद्धत आहे, त्यामुळे ते मिक्सरलाही झटपट असं बारीक होतं. त्यानंतर त्यावर एक पळी तेल घालून घ्यायचं आणि छान असं लालसर होईपर्यंत खोबरं येथे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सर्व खोबरं येथे आपलं छान असं भाजून झालं. त्यानंतर हे काढून घ्यायचं आणि कट करून घेतलेला कांदा येथे आपल्याला तव्यावरच भाजून घ्यायचा आहे. त्यामध्येच आपण लसूण पाकळ्या सुद्धा घालून घेणार आहोत आणि एक अद्रकचा तुकडा सुद्धा याबरोबरच आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. येथे आपण कांदा अजिबात काळा करून न घेता फक्त त्याचा कच्चापणा काढून घेत आहोत. हे पहा, या पद्धतीने आपलं सर्व वाटण येथे भाजून झालेलं आहे आणि थंड करून सुद्धा घेतलेलं आहे. आता एक मोठं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये सर्वप्रथम कोरडं वाटण आपण घालून घेणार आहोत. मिक्सरमधून काढताना नेहमी कोरडं वाटण पहिलं काढायचं, म्हणजे ते छान असं बारीक होतं. या पद्धतीने पावडर झाल्यानंतर आता जे ओलं वाटण आहे ते या पावडरवर घालून घ्यायचं आणि आता सर्व आपल्याला एकत्र मिक्सरला छान असं फिरून घ्यायचं आहे. एका वाटीच्या प्रमाणात पाणी घालून अशी छान आपल्याला एकजीव अशी पेस्ट तयार करून घ्यायची, म्हणजे भाजी अजून छान अशी लागते. चिकन शिजून घेतल्यानंतर आणि कुकर थंड झाल्यानंतर येथे आता आपल्याला गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 4 पळ्या तेल घालून घ्यायचं. तेल छान तापल्यानंतर येथे आपण तयार करून घेतलेला मसाला ह्या तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत परतू परतू घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला यामध्ये काही न घालता फक्त मसाला तेल सुटेपर्यंत छान असा परतून घ्यायचा. तुम्ही येथे मसाल्याचा कलर पाहू शकता, अतिशय सुंदर असा कलर या मसाल्याला आलेला आहे. आता येथे घरी केलेला गरम मसाला एका चमच्याच्या प्रमाणात मी घालून घेतला. त्यानंतर 1 चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतला. हे दोन्ही मसाले आपल्याला आपण तयार केलेल्या वाटणामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आणि सर्व वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत येथे परतून घ्यायचं आहे. सर्व फोडणी आपल्याला मंद गॅसवर तयार करून घ्यायची. हे पहा, असं तेल सुटलं की आता शिजलेलं चिकनमधलं पाणी आपल्याला यामध्ये सर्वप्रथम घालून घ्यायचं आहे. हे पहा, पाणी सर्वप्रथम यासाठी घालायचं की त्यामुळे आपली फोडणी खाली लागत नाही आणि चिकन फक्त यामध्ये सोडून द्यायचं. अगदी 2 शिट्ट्यामध्ये चिकन छान असं आपलं शिजलं गेलं आहे, कारण की आपण ऑलरेडी 5 मिनिटांकरता चिकन परतून घेतलं होतं. आता उरलेलं आपलं रस्स्यामध्ये सुद्धा छान असं 5 मिनिटांकरता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता सर्वप्रथम येथे गॅस मोठा करायचा, कट करून घेतलेली कोथिंबीर यावर घालून घ्यायची आणि मोठ्या गॅसवर छान अशी एक उकळी याला काढून घ्यायची आहे.
एक छान अशी उकळी आल्यानंतर येथे आपल्याला गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवर 5 मिनिटांकरता हे शिजवून घ्यायचं आहे. आता गॅस जोपर्यंत मोठा आहे तोपर्यंत आपल्याला रस्सा कोणत्या प्रकारचा हवा आहे ते नीट चेक करून पहा. जर तुम्हाला रस्सा यामध्ये वाढवायचा असेल तर नेहमी कोमट पाणी यामध्ये घालून रस्सा वाढवू शकता. तरी अतिशय उत्तम अशी आलेली आहे, तुम्ही येथे पाहू शकता. आणि रस्स्याला कलरही अतिशय छान असा आलेला आहे, शिवाय वास ही अतिशय उत्तम असा सुटलेला आहे. तर नक्की या पद्धतीने चिकन नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. त्यानंतर याबरोबर खाण्यासाठी आपण गरमागरम येथे चपात्या करून घेणार आहोत. तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर सुद्धा हा रस्सा खाऊ शकता, परंतु यामध्ये आपण बाजरी घातल्यामुळं झटपट अशा येथे चपात्या वाढणार आहोत. चपातीबरोबर सुद्धा हा रस्सा अतिशय अप्रतिम असा लागतो. तर येथे झटपट याच पद्धतीने सर्व चपात्या आपल्याला करून घ्यायचा आहे. तसंच याबरोबर तुम्ही नाचणी, तांदळाची किंवा ज्वारीची भाकरी सुद्धा खाऊ शकता किंवा नान बरोबर सुद्धा हे सर्व करू शकतो. चवीला अतिशय अप्रतिम असं लागतं. तर नक्की या पद्धतीने एकदा तरी करून पहा. बाजरीचं पीठ घालून ते नंतर कोमट पाण्यामध्ये खलून सुद्धा या पद्धतीने परतू परतू घेऊन मसाला तयार करून सुद्धा चिकन केलं जातं. मी तुमच्यासाठी ती रेसिपी नक्की करून दाखवन. तर हे पहा, येथे आपलं गरमागरम चिकन रस्सा तयार आहे. त्याबरोबर गरमागरम केलेल्या भाकरी, त्यानंतर कांदा आणि लिंबू सुद्धा आपण याबरोबर सर्व करणार आहोत. शिवाय आपण वाढून घेतलेलं चिकन सुद्धा तयार आहे. तर या पद्धतीची साधी सोपी चिकन थाळी नक्की करून पहा. तुम्हाला जर आजची माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.